नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या लोकांना एस टी महामंडळात मिळणार या सवलती काय असणार. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे M S R T सीने देशातील सर्वात मोठी सार्वजनिक वाहतूक संस्था ने समाजातील काही घटकांसाठी राज्य परिवहन बसने प्रवास करणे अधिक सोयीस्कर आणि परवडणारे बनवण्यासाठी काही उत्कृष्ट उपक्रम जाहीर केले आहेत. तर मित्रांनो, या उत्कृष्ट उपक्रमाचा अनेक लोक फायदा घेत आहे. तर त्या कोणत्या उपक्रम आहेत ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच आहे की पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास सुद्धा चालू झालेला आहे. स्वागतार्ह पाऊल म्हणून M S R T सीने घोषित केले आहे की पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिक यांना संपूर्ण महाराष्ट्रात सर्व राज्य परिवहन बसमधून मोफत प्रवास करू शकतील. फक्त यांना इतर राज्यामध्ये कधी प्रवास करायचा असल्यास यांना तिकीट लागणार आहे. त्याचनंतर निवृत्तीनंतर मर्यादित उत्पन्न आणि संसाधने असलेल्या वृद्धांना यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने पासष्ट ते पंच्याहत्तर वर्ष वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सवलतसुद्धा जाहीर केली आहे. केवळ ज्येष्ठ नागरिक नव्हे तर पासष्ट ते पंच्याहत्तर वयोगटातील नागरिकांनाही राज्य परिवहन बस भाड्यात पन्नास टक्के सवलत मिळत आहे. याचा फायदा अनेक जण घेत आहे, पण अर्धे तिकिटे खरेदी करावी लागतील, ज्यामुळे या वयोगटासाठी प्रवास अधिक परवडेल म्हणून राज्य सरकारने ही सवलत चालू केलेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच आहे की महिला प्रवाशांसाठी आता पन्नास टक्के सवलत जाहीर केलेली आहे. अधिकाधिक महिलांना सार्वजनिक वाहतूक वापरण्यास प्रोत्साहित करण्यासाठी एक कौतुकास्पद पाऊल म्हणून M S R T सीने सर्व महिला प्रवाशांसाठी बस भाड्यात पन्नास टक्के सूट जाहीर केली आहे आणि ते राज्यभरातील M S R T C बसने प्रवासासाठी अर्धे तिकिटे खरेदी करू शकतील आणि त्यांच्यासाठी आसनेसुद्धा राखीव ठेवण्यात आलेले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने M S R T C बसमध्ये आरामदायी प्रवास करण्यासाठी महिलांना बसमधील डाव्या बाजूच्या जागा केवळ महिला प्रवाशांसाठी राखीव ठेवल्या जातील. यामुळे महिलांना असुरक्षित न वाटता स्वतंत्रपणे बसता येईल, यासाठी ही सवलत जाहीर केली आहे. समाजातील विविध घटकांसाठी या सवलतीमुळे बस प्रवास लोकप्रिय होईल आणि अधिकाधिक लोकांना खाजगी वाहनामधून परवडणाऱ्या सार्वजनिक वाहतुकीकडे जाण्यासाठी प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा आहे. यामुळे रस्त्यावरील वाहनाची गर्दी आणि प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सवलती जाहीर केल्या होत्या, पण त्यांचा सरकारच्या लोककल्याणाच्या बांधिलकीवर जोर दिला होता. या प्रवास सवलत योजनेचा सर्व पात्र नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन महापालिका आयुक्त आणि तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केले होते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.